Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण english spoken हा भाग चालू केलेला आहे आणि या english spokenच्या भागामध्ये मी तुम्हाला हे प्रॅक्टिस करण्यासाठी लहान लहान वाक्य देत आहे. त्या लहान लहान वाक्याची तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला निश्चितपणे english बोलता येईल. तर आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. आजचं पहिलं वाक्य आहे I will help you. I will help you. I will help I will help you. मी तुम्हाला मदत करेन. Second sentence, it's not possible. It's not possible. It's not possible. It's not possible. हे शक्य नाही. हे शक्य नाही. It's possible. It's possible. It's possible. हे शक्य आहे. हे शक्य आहे. Fourth, it is not it it's not ready yet. It's not ready ready yet. हे अजून तयार नाही. हे अजून तयार नाही. नंबर पाच, it's ready now. It's ready now. It's ready ready now. हे आता तयार आहे. हे आता तयार आहे. Number six, it's ready for you. It's ready for you. It's ready for you.
It's ready for you. तुमच्यासाठी तयार आहे. तुमच्यासाठी तयार आहे. तयार आहे. Number seven. It is not done. It is it's not done. Not done yet. ते अजून झालेले नाही. ते अजून झालेले नाही. I have done it already. I have done done it. I have done it already. मी ते आधीच केलेले आहे. मी ते आधीच केलेले आहे. Number nine. I have done it. I have done it. I have done it. मी ते केले आहे. मी ते केले आहे. I am not doing right now. I am doing right now. मी आत्ता करत आहे. मी आता करत आहे. तर हे जे सेंटेन्स आहेत, तर हे सेंटेन्स खूप महत्त्वाचे आहेत. या सेंटेन्सची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या वहीमध्ये तुम्ही हे सर्व पॉईंट्स लिहून घ्या. याला पुन्हा पुन्हा म्हणजे वाचत जा, त्याची प्रॅक्टिस करा. I will help you. मी तुम्हाला मदत करेल. It is not possible. हे शक्य नाही. It's possible. हे शक्य आहे. It is not ready yet. ते अजून तयार नाही. It's ready now. ते आता तयार आहे. It's ready for you. हे तुमच्यासाठी तयार आहे. It's not done yet. ते अजून तयार झालेले नाही. I have done it already. मी ते आधीच केले आहे. I have not I have done it. मी ते केले आहे. I am doing right now. मी ते आता करत आहे. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करायला विसरू नका. लाईक करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत किंवा सबस्क्राईब करण्यासाठी सुद्धा पैसे लागत नाहीत. आपला क्लास हा कसा आहे, अगदी मोफत आहे आणि तुम्हाला सर्वांना शिकण्यासाठी हा मी क्लास घेत आहे. तरी आपण सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.